प्रतिबिंब जनमानसांचे.
आज 18 डिसेंबर रोजी अहिल्यानगरमधील जिल्हाधिकारी कार्यालय हे बॉम्बने उडवून देण्याची धमकी आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर तुम्ही माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता की अहिल्यानगर पोलीस प्रशासन आता सतर्क झालेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बॉम्ब शोध पथकाच्या साहाय्याने हा जो धमकीचा जो मेल आलेला आहे त्याची शहानिशा करत आहेत आणि याचबरोबर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयातील जे काही कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना एक ठिकाणी एकत्र करण्यात आलेलं आहे. तर 18 डिसेंबर रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान हा मेल आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर सर्व कर्मचारी हे बाहेर काढण्यात आलेले आहेत. जो धमकीचा मेल ज्या व्यक्तीने पाठवलेला आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झालेला आहे. हा मेल प्राप्त झाल्यानंतर अहिल्यानगर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलेले आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आतमध्ये संपूर्ण कार्यालयाची तपासणी आता सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी सर्व जे कर्मचारी आहेत त्यांना देखील एक ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे, त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे आणि ज्या व्यक्तीने हा धमकीचा मेल पाठवलेला आहे नेमकं त्याचा उद्देश काय आहे याचा संपूर्ण शोध आता अहिल्यानगर पोलीस प्रशासन घेत आहेत. Nagar News 24 साठी निलेश आगरकर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.